या वर्षाच्या सुरुवातीला अयोध्येतील राम मंदिराने अनेक दशकांच्या प्रतीक्षेनंतर भक्तांसाठी आपले दरवाजे उघडले आणि यात सह्याद्री मित्र मंडळ पनवेल यांच्यातर्फे भगत आळीचा राजा म्हणून रामलल्ला सदृश्य गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणपती बाप्पा असूनही त्याच्या आयकॉनिक लुकमुळे तसेच श्रीरामाचा देखावा तयार केल्याने लोकांना नक्कीच प्रभू रामाची आठवण करून देणारा होता. ड्रेसचा रंग, अलंकार आणि इतर तपशील सर्व काही रामलल्लासारखे होते, ज्यामुळे लोक गणपती बाप्पाची प्रार्थना करताना प्रभू रामाचा आशीर्वाद घेत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. सह्याद्री मित्र मंडळाचे अध्यक्ष केदार भगत, उपाध्यक्ष चिन्मय भगत आणि खजिनदार नितेश भगत यांच्या नेतृत्वाखाली रामलल्ला सदृश्य गणपतीची मूर्ती विराजमान करण्यात आली होती.
चोवीस वर्ष झालेली आहेत आता. पुढचं आमचं पंचवीसावं वर्ष आहे आणि मंडळाचे अध्यक्ष केदार भगत, उपाध्यक्ष चिन्मय भगत आणि आमची सल्लागार कमिटी आहे, ज्यात मी स्वतः, जयेश भगत, सचिन भगत, प्रमोद भगत, मच्छिंद्र भगत आम्ही हे सल्लागार कमिटीवर आहोत. आमच्या सगळ्या सर्वांच्या सहमतीने यावर्षी आम्ही जसं
कशा प्रकारे तयारी केली जाते म्हणजे?
मूर्ती कशी आणायची, कुठल्या प्रकारची मूर्ती आणायची, काय डेकोरेशन करायचं आणि त्यानंतरचं नियोजन म्हणजे मूर्ती आणण्यापासून मूर्ती विसर्जन, विसर्जनाला सगळ्यांनासाठी महाप्रसाद वगैरे काय ठेवायचा, या स प्रकारे सर्व नियोजन हे सल्लागार कमिटीबरोबर बसून.
आणि गणेश मूर्ती.
जसं की यावर्षी आपण बघितलं की अयोध्येमध्ये आपलं म राम मंदिराची स्थापना झालेली आहे. एवढ्या व जवळजवळ म भरपूर वर्षाच्या प्रतीक्षेनंतर ते स्थापना झालेली आहे. त्यामुळे यंदा आम्ही ठरवलं की रा राम रामाच्या रूपातली मूर्ती आपण आणावी आणि ते सल्लागार कमिटी आणि अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या सर्वांच्या सहमतीने ते झालं साकारलेलं आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.